आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुण्यात पेट्रोल ऐवजी दुचाकीमध्ये भरले पाणी, नागरिकांची वाहने अर्ध्या रस्त्यातच बंद. पिंपरी चिंचवड शहरातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल डिस्पेन्सर मशीनमधून चक्क पेट्रोलऐवजी पाणी भरून देण्यात आलं आहे. त्यामुळे HP कंपनीच्या पेट्रोल पंपावर आलेले दुचाकी वाहन मोठ्या प्रमाणात बंद पडत असल्याने वाहन चालवणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शाहूनगर येथील HP कंपनीच्या भोसले पेट्रोल पंपावर हा प्रकार घडला आहे. वाहन चालकाच्या वाहनांमध्ये 80% पाणी आणि 20% पेट्रोल भरून दिल्याने वाहने बंद पडू लागली आहेत. दुचाकी वाहन बंद पडल्यानंतर दुचाकी वाहन चालकांना अक्षरशः त्यांची वाहने उलट करून पेट्रोलच्या टाकीमधून पाणी बाहेर काढावं लागत आहे. पेट्रोल पंपाच्या टाकीची योग्य प्रकारे निगा न राखल्यामुळे टाकीमध्ये पाण्याची गळती झाली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.